निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
यंदा संत ज्ञानेश्वर महाराज 16 आषाढी पायी वारीसाठी उद्या आळंदीतून पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार आहे. या पार्श्वभूमीवर अलंकापुरीत वारकऱ्यांची संख्या वाढू लागली आहे. आज देहूनगरीत तुकोबांच्या पालखीचं प्रस्थान होणार असल्यानं अनेक वारकरी आळंदीकडून देहूकडे मार्गस्थ होत आहेत. दरम्यान अलंकापुरी ही माऊलींच्या प्रस्थान सोहळ्यासाठी सज्ज झाली आहे. आषाढाची चाहूल लागताच वारकऱ्यांना पंढरीच्या वारीची ओढ लागते. त्यामुळे पायी वारीत सहभागी होण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविकांची मांदियाळी आळंदीमध्ये दाखल होत असते. गुरुवारी सायंकाळी अनेक वारकरी दिंड्यांसह आळंदीत दाखल झालेत. परिणामी आळंदी भाविकांनी गजबजून गेली आहे. आळंदीत दाखल होताच प्रथमदर्शी भाविक माऊलींच्या दर्शनासाठी रांगेत उभे राहत आहेत. सद्यस्थितीमध्ये दर्शन रांग इंद्रायणी पलीकडे जाऊन पोहोचली आहे. मात्र अनेक जण थेट मंदिरातून मुखदर्शनाचा लाभ घेत आहेत. वाढती गर्दी लक्षात घेऊन आजपासून महाद्वारातून वारकरी तसेच भाविकांना प्रवेश बंद केला जाणार आहे. दरम्यान टेम्पो ट्रकमधून वारकरी भाविकांचं आगमन होत आहे, तर काही वारकरी पायी चालत आळंदीमध्ये दाखल होत आहेत. भाविकांच्या आगमनानं इंद्रायणी नदी तीर गजबजून निघालाय. इंद्रायणी नदी तीरावर वासुदेवाच्या हरिनामाचा गजर ऐकू येतोय, तर काही भाविक वारीची आठवण जतन करण्यासाठी इंद्रायणी नदी काठावर आपल्या कुटुंबियांसमवेत मोबाईलमध्ये छायाचित्रण करत असताना दिसून येत होते.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.